आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच मोठी बातमी येते. मुसळधार पाऊस सध्या महाबळेश्वरमध्ये होतोय आणि इथे तापोळात डोंगर खचलाय. डोंगर खचल्यानं रस्त्यावरती माती, चिखल आणि दगडाचा ढीग पाहायला मिळतोय. त्यामुळे वाहतूकही ठप्प झाली आहे. तापोळा महाबळेश्वर रस्त्यावरील खंबीर बोल या गाव हद्दीमधील रस्त्यावरच डोंगर खचलाय आणि सगळा मातीचा राडारोडा, चिखल हा रस्त्यावरती आलाय. तर दगडाचा खचही सध्या रस्त्यावर पडलेला दिसतोय. दोन्ही दिशेनं तापोळ्याकडे जाणारी वाहतूक आणि महाबळेश्वरच्या दिशेनं येणारी वाहतूक ही सकाळपासूनच ठप्प आहे. पावसाळ्यामध्ये पहिल्यांदाच तापोळा महाबळेश्वर रस्त्यावरती 100 मीटर अंतरावरती पूर्णतः डोंगर खचलाय आणि अक्षरशः रस्त्यावर आलाय. अधिक माहिती घेऊयात. सुजित आंबेकर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सुजित, आत्ताच्या सध्याचे काय अपडेट्स, किती काम सुरू आहे, हा सगळा डोंगराचा किंवा चिखल मातीचा ढिगारा बाजूला करण्याचं काम?
प्रज्ञा, गेले 5 दिवस तर आपण बघितलं की Satara जिल्ह्यात मुसळधार पाऊस होत आहे. त्यामध्ये सर्वात जास्त म्हणजे महाबळेश्वर आणि कोयना या परिसरात होत आहे. आतापर्यंत महाबळेश्वर आणि तापोळा या भागामध्ये आपण बहुतांश वेळा आपणच बातमी दिलेली आहे की दरड कोसळणीच्या घटना घडलेल्या आहे. मात्र ही पहिली वेळ अशी आहे की अख्खाच्या अख्खा डोंगर कोसळलेला आहे. जसं उत्तराखंडामध्ये लँडस्लाईड आणि माती खाली येते तसाच प्रकार या महाबळेश्वर तापोळा रोडवरती झालेला आहे. आता प्रशासनाचं प्रचंड दमछाक होतीये. आता ही सगळी जी माती काढायची आहे, प्रचंड डोंगर खचल्यामुळे ह्याला प्रचंड वेळ लागणार आहे. आता तापोळ्यामधनं महाबळेश्वरला यायला आणि महाबळेश्वरमधनं तापोळ्याला जायला आता पूर्णतः रस्ता बंद करण्यात आलेला आहे. प्रशासन आता तिथं दाखल झालेलं आहे. जेसीबी, पोकलँड्स येऊन सगळं तिथं प्रशासन आता झालेलं आहे. तर त्यामुळं ही जी सगळी माती आहे ही काढायला साधारण 4 वाजतील अशी अधिकृत माहिती आपल्याला मिळालेली आहे. पण एकंदर पर्यटक असतील किंवा महाबळेश्वरवरनं जाणारी काही लोक असतील ह्यांना आता अडचणींचा सामना करावा लागत आहे. अशी ही परिस्थिती एकंदर या परिसरामध्ये आहे. प्रज्ञा,
नक्कीच. मात्र सध्या आपण जर बघितलं तर जरी सगळा ढिगारा बाजूला करायला संध्याकाळ झाली तरी सुद्धा पुढे अशी दुर्घटना घडणार नाही याची काय काळजी घेतली जाणार आहे? कारण सगळा परिसर भुसभुशीत झालेला आहे अखंड पडणाऱ्या पावसामुळे. यावरती काय उपाययोजना केल्या जातील?
अगदी प्रज्ञा, हे बरोबरच आहे की आत्ताच या 2 महिन्यापूर्वीच महाबळेश्वर आणि तापोळा हा रस्ता अतिशय खराब होता. मुख्यमंत्री स्वतः या तापोळ्याच्या पुढे दरे गावात राहतात, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी जातीने लक्ष घालून महाबळेश्वर तापोळा या रस्त्याचं रुंदीकरणाचं काम सुरू केलेलं आहे. आता ह्या रस्त्यात केवळ रस्त्याचं रुंदीकरणाचं काम आहे, मात्र आता ॲडिशनल बजेट देऊन अशी जी घटना आहे या घटना थांबवण्यासाठी प्रशासनाला काहीतरी पाऊल उचलणं गरजेचं आहे. आणि या बातम्यांमधनंच आता प्रशासनाला कुठेतरी जाग येईल आणि त्यांना उपाययोजना कराव्याच लागतील, कारण का अशा घटना वारंवार घडणार आहेत. कारण का रस्ता वाइंडनिंग केल्यामुळं डोंगर तोडला जात आहे आणि तो डोंगर तोडल्यामुळं वरची जी माती आहे ती लँडस्लाईड अशा प्रकारे घडत आहे. कारण का या 15 ते 20 दिवसात 2-4 वेळा तर दरडी पडलेल्याच आहेत, मात्र हा अख्खा डोंगर आणि माती खाली आल्यामुळं आता नवीन एक प्रश्न प्रशासनावर निर्माण झालेला की आता ज्या पद्धतीने उत्तराखंडमध्ये जशी बॅरिकेटिंग केलं जातं मातीच्या सगळ्या गोष्टींना, तशी पद्धत आपल्या या महाबळेश्वर तापोळा रोडवरती प्रशासनाला करावी लागेल असंच म्हणता येईल. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर रस्ते विकास तर होतोय, मात्र त्याबरोबरीनं लँडस्लाईड होणार नाही, डोंगर खचून खाली येणार नाही याचीही काळजी घ्यावी लागणार आहे.